देशभरातील सुप्रसिद्ध पर्यटन स्थळं जागतिक मानकांनुसार विकसित करण्यासाठी केंद्र सरकारनं सुमारे तीन हजार तीनशे कोटी रुपयांच्या चाळीस प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत तेवीस राज्यांमधल्या चाळीस ठिकाणं विकसित केली जाणार आहेत. यात महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग आणि नाशिकमधल्या प्रत्येकी एका पर्यटन स्थळाचा समावेश आहे. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत पन्नास वर्षांच्या बिनव्याजी कर्जाच्या रूपात या प्रकल्पांना अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. हे प्रकल्प भारताच्या पर्यटन क्षेत्रासाठी चालना देणारे ठरतील असा विश्वास शेखावत यांनी व्यक्त केला आहे. यासह स्थानिक अर्थव्यवस्थेला यातून गती मिळेल आणि शाश्वत पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल असंही ते म्हणाले. या निर्णयाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलं आहे. देशाच्या पर्यटनामध्ये नागरिकांच्या जीवनात समृद्धी आणण्याची क्षमता असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. देशातल्या पर्यटन क्षेत्रातील पायाभूत सुविधा वृद्धिंगत करण्यावर सरकार भर देत राहील असं सांगत या प्रयत्नांमुळे अधिकाधिक लोकांना अतुल्य भारतातील या पर्यटन स्थळांचा अनुभव घेता येईल असं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यमावरील प्रतिक्रियेत म्हटलं आहे.